संक्रांती मित्रांनो, म्हणून लाईव्ह आलोय. तर आहे का कोण लाईव्ह? या मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. हिंदू संस्कृतीचा खूप महत्त्वाचा सण मानला जातो मकर संक्रांती. या मित्रांनो, ऑनलाईन लाईव्ह या. कोणी लाईव्ह असेल तर या पटापट. या मित्रांनो, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर लाईव्ह किती जण आहेत दिसतात मला, अजून लाईव्ह कोणच नाही, म्हणून मग एकटं बडबडत बसा. इथं जी आहे त्या म्हणा ही माणसं असतात लाईव्ह, अजून ह्या चॅनलवर कोणच लाईव्ह आलं नाही.
इंस्टाग्रामला का युट्यूबला?
यूट्यूबला यूट्यूबला जा, मी सांगतो तुला लाईव्ह मध्ये कुठे यायचं.
कळतंय मला.
काय कळतं?
लाईव्ह
मी लाईव्ह आहे ते तुला कळायला पाहिजे ना.
कळतंय ना मग.
या मित्रांनो, आज खूप महत्वाचा सण आहे, विशेष.
आले आले का मी तिथं?
हा, आला आला. हम्म. मित्रांनो, तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो मित्रांनो जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतचं बेल आयकॉनचं बटन दाबा मित्रांनो. आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो.
सहा जण आहेत. हो ना.
मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलच्या परिवाराकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, तुम्ही कमेंट केली तर जरा बरं वाटेल मला. मित्रांनो, कमेंट करून सांगा तुम्ही मला. येत जावा मित्रांनो, असं ऑनलाईन आपण गप्पा मारू शकतो.
मित्रांनो, तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हो, कोण कोण आलं? कोण बी आलं नाही. कुठं कोण आहे?
या मित्रांनो, हे बघा आमची मिसेस आता व्यवसाय करून आले. हे बघा. मकर संक्रांतीच्या मित्रांनो हार्दिक शुभेच्छा.
सहा जण.
मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल पहिलं सबस्क्राईब करून घ्या.
चेहरा दिसत नाही का?
नाही दिसत तसं. मित्रांनो, तुम्ही मला चॅट करू शकता, चॅट करून आपण गप्पा मारू शकतो मित्र.
चॅटिंग चॅट नाही.
या मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिलं चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आणि सोबतचं बेल आयकॉनचं बटन दाबा. कसं आहे मित्रांनो, आज खूप महत्त्वाचा सण आहे मकर संक्रांती, त्याच्यामुळं मकर संक्रांतीच्या मित्रांनो तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून. मित्रांनो, लाईव्ह चॅटिंग करू शकता मित्रांनो तुम्ही आपल्यासोबत. या मित्रांनो, आपला खूप मोठा परिवार आहे एवढा यूट्यूब चॅनलचा. मित्रांनो, खूप मित्र जोडलेले आहेत, तर नवीन असाल तुम्ही मित्रांनो तर पहिलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत बेल आयकॉनचं बटन दाबा मित्रांनो. म्हणजे काय होईल, मी नवीन नवीन व्हिडिओ बनवाल तर पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला जाईल मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही लाईव्ह चॅट करा, म्हणजे आपल्याला गप्पा मारता येतील. कोण कोण आहेत मित्रांनो? या या मित्रांनो.
मित्रांनो, खूप मित्र जोडलेले आहेत आपले. तरी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतचं बेल आयकॉनचं बटन दाबा, कारण की मी नवीन नवीन व्हिडिओ बनवले की पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, माझ्याकडून तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या परिवाराला पण मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही लाईव्ह चॅटिंग करू शकता. लाईव्ह चॅट करा मित्रांनो. खूप मित्र आपले जोडलेत, लाईव्ह चॅट कोण करत नाही. जालिंदर गोरे साहेब, पुणे, पुणे इथून बोलतोय, पुणे महाराष्ट्र. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा जालिंदर गोरे सर. तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या परिवाराला पण. पुणे इथून आहे, पुणे महाराष्ट्र. तुम्ही कुठून आहात गोरे सर? तुम्ही कुठून आहात? असं मित्रांनो लाईव्ह चॅट करा, बरं वाटेल मला पण. Thank you, thank you Gore sir, तुम्ही रिस्पॉन्स दिल्याबद्दल बरं वाटलं गोरे सर. गोरे सर, तुम्ही कुठून आहात? अरे वा, thank you Gore sir. मी मूळचा पूर्वीचं उस्मानाबाद, आत्ताचं धाराशिव, मूळचा मी तिथलं आहे, पण आता स्थायिक पुणे इथे आहे. गोरे सर काय करता अहमदनगरमध्ये? सर मी एका कं प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतो. इथं विमाननगरलाच आहे, नगर रोडलाच. तुम्हाला आता अहमदनगरचे आहेत म्हणल्यानंतर कल्पना असेलच. श्याम गंगावणे हाय, कसे आहात? श्याम गंगावणे सर कुठून बोलतात?
गोरे सर, विमाननगरला आहे मी कामाला, पुणे. आपलं नवीनच चॅनल आहे. उस्मानाबाद. अरे उस्मानाबाद, श्याम सोनवणे सर, उस्मानाबाद.
आवाज.
आम्ही पण उस्मानाबादचे. मी पण उस्मानाबादचाच आहे. श्याम गंगावणे साहेब, उस्मानाबादमधले कुठले श्याम सर? सर, मी उस्मानाबादमध्ये केशेगाव, केशेगाव खामसवाडी, तुळजापूर रोडवरती आहे बघा तिकडला. पण आता पुण्यात आहे, जॉबसाठी पुण्यात आलं. उस्मानाबादमध्ये तुम्ही कुठले आहात? उमरेकोटा. हे कुठं आला साहेब उमरेकोटा? गोरे सर, आधी काय करत होते तुम्ही? रिटायर झाले? अच्छा अच्छा, बार्शी नाका. Okay okay. Shyam sir, गावी असता का काय जॉब करता तुम्ही? Okay okay. माझे बी सर प्रायव्हेट कंपनीज आहे. आपण काय एवढं भारी कंपनीमध्ये नाही जॉबला.
बघत असत व्हिडिओ केले पण भारी व्हिडिओ.
एक साधारण कंपनी आहे, तुम्ही सर्च मारू शकता, डी टी एस म्हणून कंपनी आहे. Okay okay Shyam sir.
आता कुठे, उस्मानाबाद का दुसरीकडे कुठे? श्याम सर, तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आपल्या यूट्यूब चॅनल परिवाराकडून आणि माझ्याकडून पण. ओके ओके श्याम सर, आपलं पूर्वीचं उस्मानाबाद, आताचं धाराशिव. उस्मानाबाद नाव हे आता इतिहास जमा झालं असंच म्हणावं लागेल. पण ते आपल्या बऱ्याचशा लोकांना आपल्या सवय आहे की उस्मानाबाद बोलायची. गोरे सर गेले की आहेत? श्याम सर, जरा प्रमोशन करा आमच्या चॅनलचं. आपलं यूट्यूब चॅनल आहे Bibhishan Gaikwad या नावाने. बाकीचे आपले मित्र कोण आहेत का यूट्यूब परिवाराचे?
चला जेवा.
गोरे सर आणि श्याम सर, तुम्ही जॉईन झाल्याबद्दल तुम्हा दोघांचं thank you, thank you very much. परत एकदा तुम्हा दोघांना यूट्यूब परिवाराकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you, thank you sir, thank you.